आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
जयंत पाटलांनी बाळासाहेब_पाटील यांना पवारांना सांभाळण्याचा का दिला सल्ला? राजकीय वर्तुळात खळबळ. नागपूर येथे नुकतीच महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. या सोहळ्यानंतर अजित पवार गेले दोन दिवसांपासून not reachable असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राज्यात राजकीय वर्तुळात खळबळ माजली असताना पाटण येथे सत्यजित पाटणकर यांच्या मुलाच्या लग्नाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या जयंत पाटील यांनी जाताना बाळासाहेब_पाटील यांना जाऊ का म्हणत पवारांना सांभाळा असा सल्ला दिल्यानं चर्चेला उधाण आलंय. नेमकं कोणत्या पवारांना सांभाळण्याचा सल्ला दिला जयंत पाटील यांनी दिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. अमोल मिटकरी यांनी देखील एक मंत्रीपद शिल्लक ठेवल्याचं वक्तव्य केल्यानं जयंत पाटील अजित पवारांच्या सोबत जाणार असल्याचं चर्चेला उधाण आलं असून त्यामुळे राज्यात आणखी कोणता राजकीय बॉम्ब फुटतोय हे पाहावं लागेल. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
बाळासाहेब जाऊ का?
घेतलं का बाबा?
हो.
येतो.
अरे घेतलं कोणी घेतलं साहेब?
पाचचं काय करू?
पवारांना सांभाळा.
होय.
बाळासाहेब जाऊ का?
घेतलं का बाबा?
हो.
येतो.
अरे घेतलं कोणी घेतलं साहेब?
पाचचं काय करू?
पवारांना सांभाळा.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.